नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन कळंबशी संबंधित, ज्यांची नाळ कळंब तालुक्याशी जोडलेली आहे, अशा तीन व्यक्तिमत्वांचा त्यांचा झालेला सत्कार आणि एकांची महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याशी झालेली भेट याबाबतचं एक एक जाऊन. पहिले आहेत ज्येष्ठ कीर्तनकार, मूळचे इटकूर, तालुका कळंब येथील रहिवासी आणि आता कळंब येथील तांदुळवाडी रोडवर आपला हे चालवणारे ह हरिभक्त पारायण महादेव महाराज आडसूळ त्यांना कीर्तनभूषण हा पुरस्कार मिळाला आहे. दुसरे आहेत एन डी टी व्ही मराठीचे <clears throat> संपादक असलेले, मूळचे जुनोनी, तालुका धाराशिव येथील रहिवासी आणि दहिफळ, तालुका कळंब येथील धपाधुळेंचे भाचे राहुल कुलकर्णी यांना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी सुरू केलेल्या सत्यप्रभा दैनिकाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्कारापैकी कैलासवासी कुसुमताई चव्हाण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. तर तिसरे आहे मूळचे येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी, सध्या अमेरिकेत स्थायिक असलेले आणि अमेरिकी अमेरिकेच्या शेतीवर सखोल असा अभ्यास करून विविध प्रकारचं संशोधन करणारे आणि त्या आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या परिसरात पण व्हावा यासाठी प्रयत्नरत असलेल्या कैला आमचे जवळचे असे स्नेही कैलासवासी अंबादास आगलावे गुरुजी यांचे पुत्र डॉक्टर बालाजी अंबादास आगलावे यांना आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना बोलावून त्यांची सहकुटुंब भेट घेतली आणि त्यांच्याशी त्यांच्या संशोधन आणि इतर बाबीवर चर्चा केली. असं आता प्रत्येकाचं आपण पुढे जाणून घेऊया. येरमाळा, तालुका कळंब येथील श्री येडेश्वरी देवी मंदिराचे पुजारी असलेल्या अंबादास आगलावे यांचा डॉक्टर बालाजी हा पुत्र, कारण परभणी येथून एम एस सी ॲग्रीपर्यंत शिक्षण घेतलं. पुढं तो संशो संशोधन आणि पुढील अभ्यासक्रमासाठी वेगवेगळ्या ठिकाणी केला आणि त्याला अमेरिकेतून एक संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यानं सोनं केलं. बालाजी डॉक्टर बालाजी आगलावे यांनी विविध अशा कृषीच्या ह्याच्यात आपलं संशोधनाचं कार्य केलं आहे आणि त्याच्यावरचे रिसर्च पेपर्स पण प्रकाशित केलेले आहेत. बालाजी आगलावे यांचं आता जग जागतिक पातळीवर नाव आणि ठसा पण उमटलेला आहे. साहजिकच त्यामुळंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे की माजी मुख्यमंत्री पण, त्यांनी डॉक्टर बालाजी आगलावे यांना भेटायला बोलवलं. डॉक्टर बालाजी आगलावे हे त्यांचे पुत्र, पत्नी यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आज भेटायला गेले. त्यांची भेट झाली, अगदी दिलखुलासपणे चर्चाही झाली आणि यामुळं दोघंही उल्हासित झाले. येरमाळकरांना तर गगनठेंगणंच वाटलं वाटलं असणार, कारण आपल्या गावचा एक पुत्र थेट माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पक्षप्रमुखाशी भेट घेतो, त्यांच्याशी चर्चा करतो, हे आम्हा येरमाळकरांच्या दृष्टीनं कौतुकाचं विषय. इटकूर तालुका कळंब येथील मूळ रहिवासी असलेले हरिभक्त पारायण महादेव महाराज अडसूळ यांना राज्य गुणवंत कामगार आणि जागृत नागरिक सेवा संघटना महाराष्ट्र या दोघांच्या वतीनं देण्यात येणारा संयुक्त असा <clears throat> कीर्तन संयुक्त असा विश्वकर्मा राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला असून लवकरच तो कोल्हापूर या कलेच्या नगरीत वेगळ्या अर्थानं असा प्रसिद्ध असलेल्या आणि ज्या शहरातून सामाजिक न्याय, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणे याची शिकवण दिली जाते, अशा कोल्हापूरमध्ये सर्व समाजाच्या कार्यक्रमाला आवर्जून हजर राहणाऱ्या हरिभक्त पारायण महादेव महाराज अडसूळ यांचा तिथं सत्कार होणार आहे. कीर्तन महर्षी म्हणून हा पुरस्कार त्यांना देण्यात येणार आहे.
हबप महादेव महाराज अडसूळ हे कळंब शहरात आणि तालुक्यातीलही असंख्य अशा सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यात हिरिरीनं भाग घेतात. सर्वां कुणीही हाक देवो त्याच्या हाकेला ओ देऊन तिथं हजर असतात. असं हे सर्वांना आवडणारं व्यक्तिमत्व, त्यांना हा कीर्तन भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल हबप महादेव महाराज अडसूळ यांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलच्या वतीने हार्दिक अभिनंदन. मूळ जुनोनी तालुका धाराशिव येथील रहिवासी असले. पत्रकारितेची सुरुवात साप्ताहिक <clears throat> दैनिक राजधर्म आणि राजा वैद्य, त्यानंतर दैनिक सामना, कमलाकर कुलकर्णी या दोघांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकारितेचा शुभारंभ करणाऱ्या राहुल कुलकर्णी यांनी जे ज्यावेळी ते इलेक्ट्रॉनिक्स मीडियात गेले त्यांनी तिथून पुढं परत मागं वळून पाहिलं नाही. अनेक मीडिया ग्रुपशी त्यांनी तसं हे केलं नाही. सुरुवातीला ते ए बी पी माझामध्ये होते आणि ए बी पी माझाचे संपादक राजीव खांडेकर यांच्या गळ्यातले ताईत होते. वेगवेगळे विषय आणि त्याच्यावरची स्टोरी ही राहुल कुलकर्णी यांची खासियत असते. सध्या ते एन डी टी व्ही मराठीला संपादक म्हणून काम करत आहेत आणि त्यातही वेगवेगळे विषय ते हाताळत असतात. अशा ह्या धाराशिव जिल्ह्यातील पुत्राचं आजोळ हे दहिफळ तालुका कळंब येथील धप्पाधुळे या कुटुंबातील आहे. त्यामुळं राहुल कुलकर्णीचं एक कळंबशीही नातं आहे. त्यामुळंच आज त्या तिन्ही कळंब कळंबशी धागेदोरे जोडलेल्या तिघांच्या आपण व्हिडिओ केला आहे. त्या तिघांचंही मनापासून अभिनंदन. राहुल कुलकर्णी यांना माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या प्रेरणेतून दैनिक सत्यप्रभातर्फे जे मानाचे पुरस्कार दरवर्षी दिले जातात त्यातील कैलासवासी कुसुमताई चव्हाण पुरस्कार राहुल कुलकर्णी यांना जाहीर झाला असून येत्या चौदा जुलैला त्यांना हा पुरस्कार नांदेड येथे देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. तिघांचंही परत एकदा अभिनंदन. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.